शहादा तालुक्यातील असलोद गावातील भ्रष्टाचाराच्या विरोधात शहादा पंचायत समिती कार्यालयावर वेडू पाटील, दिनेश पाटील, राधेश्याम मराठी हे तिघे अमरण उपोषणास बसले आहेत. काल ग्रामपंचायत स्तरावरून तडजोड करण्याचा केविलवाणा प्रयत्न करण्यात आला, परंतु दोन उपोषणकर्त्यांना जागा देण्याचे ठरले तरी तिसऱ्याला जागा देण्यास नकार केल्याने उपोषणकर्ते उपोषणाला ठाम आहेत. परंतु उपोषणकर्त्यातील एकाची प्रकृती ढासळण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. याकडे प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे गरजेचे आहे. यावर प्रश्न आता असा उपस्थित होत आहे की जागा देण्यास ग्रामपंचायत तयार कशी झाली, मग अतिक्रमण होते की नव्हते, यावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एकीकडे ग्रामपंचायत स्तरावरून पंधरा दिवसांपूर्वी काढण्यात आलेल्या अतिक्रमणधारकाला पुन्हा त्याच ठिकाणी जागा देण्याचे गौड बंगाल काय, मग अतिक्रमण होते की नव्हते? याच ग्रामपंचायतीने या उपोषणकर्त्यांना आठ नंबर तसेच एन ओ सी देण्याचा अजब प्रकार समोर आला आहे. गेल्या दोन दिवसापासून ग्रामसेवक गट विकास अधिकाऱ्यांना दप्तर देत नाही व मागितलेली माहिती सुद्धा देण्यास नकार देतो. याचा अर्थ काय? मग खरंच दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस मध्ये ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाला असेल का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. प्रशासनाने उपोषणकर्त्यांची भूमिका लक्षात घेता योग्य ती कार्यवाही करण्याची अपेक्षा उपोषणकर्ते करीत आहेत. Prashna Chinha News network शहादा. पुढच्या बातमीपत्रात सविस्तर वृत्त पहा.